ज्येष्ठ समाजसेवक Annaz Hazare यांच्या उपोषणाचा आज सहावा दिवस आहे. दरम्यान आज मनसे अध्यक्ष Raj Thackeray राळेगण सिद्धीत जाऊन अण्णांची विचारपूस केली. यावेळी त्यांनी मोदींवर जोरदार टीका केली.
अण्णांच्या आंदोलनाला मनसेचा पाठिंबा. Raj Thackeray घेतली अण्णांची भेट. नरेंद्र मोदींना पुन्हा ठाकरे शैलीत फटकारलं.
खोटारडा दुसरा पंतप्रधान आजपर्यंत कधी बघितलेला नाही.
लोकपालच्या नियुक्तीसाठी उपोषणाला बसलेल्या अण्णा हजारेंना सर्व स्तरातून पाठिंबा मिळतोय. यात आता मनसेनं उडी घेत अण्णांना पाठिंबा दर्शवलाय. मनसे अध्यक्ष Raj Thackeray राळेगणमध्ये अण्णांची भेट घेऊन त्यांची विचारपूस केली आहे. मोदी आणि केजरीवाल अण्णांमुळेच सत्तेत आल्याचं सांगत Raj Thackeray दोघांवरही टीकेची तोफ डागली.
मला सगळ्यात आश्चर्य वाटतं त्या ह्यांचं, केजरीवाल काळा का गोरा माहीत नव्हता देशाला, तो अण्णांमुळे ओळखीचा झाला, समजला देशाला हा माणूस. तो भेटायला येत नाही, बघायला येत नाही, तब्येतीची विचारपूस करायला येत नाही. या दोन्ही माणसांनी, केजरीवाल आणि नरेंद्र मोदी या दोन्ही माणसांनी अण्णा हजारेंना वापरून घेतलं.
यावेळी Raj Thackeray राज्य सरकारलाही चांगलंच फटकारलंय. राज्य सरकारला अण्णांच्या उपोषणाशी काहीही देणं घेणं नाही असा आरोपही Raj Thackeray यांनी केलाय.
हे निर्लज्ज सरकार आहे. यांना या असल्या कुठच्याही गोष्टींशी काही देणं घेणं नाहीये. माणसं वापरून घेणे आणि फेकून देणे एवढंच त्यांचं काम आहे. आणि अण्णा जगले काय आणि अण्णा मेले काय याच्याशी या सरकारला काही कर्तव्य नाहीये.
मनसेच्या पाठिंब्यामुळे अण्णांच्या उपोषणाला आणखी बळ मिळालंय. त्यामुळे अण्णांनी उपोषण मागे घ्यावं यासाठी सरकारनंही धावपळ सुरू केली आहे. सचिन अगरवाल, Saam TV, Ralegan Siddhi.